मित्रांनो, 16 फेब्रुवारी शुक्रवारच्या दिवशी रथसप्तमी आहे आणि रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घातले जाते. ज्यांना माहीत असेल दूध उतू का घालतात, पण बऱ्याचशा लोकांना माहीतच नाहीये की दूध उतू घालतात आणि का घालावे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया उपवास करतात. दररोज सूर्योदयावेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीपर्यंत उपवास केला जातो. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढली जाते. त्यावर एका पाटावर 7 घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून पूजा केली जाते. सूर्याला तांबडे गंध, तांबडी फुले अर्पित केली जातात. नैवेद्यात खीर ठेवली जाते आणि त्यानंतर अंगणामध्ये, हो आपल्या अंगणामध्ये गौऱ्या पेटवून त्यावर मातीचे भांडे ठेवले जाते आणि त्यामध्ये दूध टाकले जाते आणि ते दूध उतू जाईपर्यंत त्याला उकळवले जाते. रथसप्तमी हा सूर्याचा उपासनेचा दिवस आहे. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व आहे. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. आदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस या दिवशी मानला जातो. भारताच्या विविध प्रांतांमध्ये रथसप्तमी साजरी केली जाते. दक्षिण भारतात तर हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. संस्कृतीच्या दृष्टीने या दिवसाचे विशेष महत्त्व असते. सूर्याची उपासना पूजा या दिवशी केली जाते. दूध उतू घातले जाते तेही अंगणात, कारण मित्रांनो हा दिवस सूर्याचा दिवस मानला जातो. असं मानलं जातं की दुधात सूर्य किरण उतरावे म्हणून अंगणात दूध तापवतात. सूर्याच्या लहरी दुधात उतरतात आणि दूध थोडे उतू गेल्यानंतर ते दूध तिथून काढून घेतात आणि त्या दुधाचा प्रसाद वाटला जातो. आणि त्या दुधाचा प्रसाद ग्रहण केल्याने आपले दोष, नंतर आपल्या अडचणी, त्यानंतर आपले रोग आजार हे दूर होतात अशी मान्यता आहे. अंगणामध्ये गौऱ्यांवर हे दूध तापवले जाते आणि थोडे उतू गेल्यानंतर ते दुधाचा प्रसाद तुम्ही सगळ्यांना वाटायचा आहे किंवा त्याची खीरसुद्धा केली जाते आणि तो खिरेचा प्रसाद वाटला जातो. परंतु दूध सूर्याचे किरण पडतील अशाच रीतीने ते दूध आपल्याला उतू जाईपर्यंत तापवायचे आहे, म्हणजेच अंगणात किंवा टेरेसवर. तर नक्की रथसप्तमीच्या दिवशी तुम्हीही ही पूजा, सूर्याची पूजा नक्की करा आणि दूध उतू नक्की घाला.